नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी असा सुंदर असा अभंग म्हणणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माय पित्याच्या सेवेमधून कसा उठू तो सांग रे, विठेवरी थांब देवा विठेवरी थांब रे, विठेवरी थांब देवा विठेवरी थांब रे. माय पित्याच्या सेवेमधून कसा उठू तू सांग रे, विठेवरी थांब देवा विठेवरी थांब रे, विठेवरी थांब देवा विठेवरी थांब रे. हा पुंडलिक ना ढळला सोडोनी त्याची सेवा, हे त्रिवार आहे सत्य घ्या जाणून तुम्ही देवा. हा पुंडलिक ना ढळला सोडोनी त्याची सेवा, हे त्रिवार आहे सत्य घ्या जाणून तुम्ही देवा. अरे माय पित्याची सेवा अधुरी, माय पित्याची सेवा अधुरी कसा सोडू मी सांग रे, विठेवरी थांब देवा विठेवरी थांब रे, विठेवरी थांब देवा विठेवरी थांब रे. माय पित्याच्या सेवेमधून कसा उठू तू सांग रे, विठेवरी थांब देवा विठेवरी थांब रे, विठेवरी थांब देवा विठेवरी थांब रे. हा भक्त लाडका तुमचा मजवरी करावी कृपा, हा भक्त लाडका तुमचा मजवरी करावी कृपा. तुम्ही जगाचे कनवाळू मज तारा माय बापा, तुम्ही जगाचे कनवाळू मज तारा माय बापा. दर्शन तुमचे घडल्यावरती, दर्शन तुमचे घडल्यावरती फिटेल सारा पांग रे, विठेवरी थांब देवा विठेवरी थांब रे, विठेवरी थांब देवा विठेवरी थांब रे. माय पित्याच्या सेवेमधून कसा उठू तू सांग रे, विठेवरी थांब देवा विठेवरी थांब रे, विठेवरी थांब देवा विठेवरी थांब रे.
मी पामर आज मुखाने काय वर्णू तो सोहळा. मी पामर आज मुखाने काय वर्णू तो सोहळा. आषाढी कार्तिकेला भक्तजन होती गोळा. आषाढी कार्तिकेला भक्तजन होती गोळा. दर्शन घेण्या उभी ठाकली, दर्शन घेण्या उभी ठाकली भक्तजनाची रांग रे. विठेवरी थांब देवा, विठेवरी थांब रे. विठेवरी थांब देवा, विठेवरी थांब रे. माय पित्याच्या सेवे मधूनी कसा उठू तू सांग रे. माय पित्याच्या सेवे मधूनी कसा उठू तू सांग रे. विठेवरी थांब देवा, विठेवरी थांब रे. विठेवरी थांब देवा, विठेवरी थांब रे. धन्यवाद.